नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अन्नदात्याचा गौरव या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगली येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सांगलीमध्ये सर्वच पिकांचे बाजारभाव जे आहे तर तुफान पद्धतीने वाढत चाललेले आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं पीक आहे बाजरी. बाजरीला कमीत कमी दर एकोणतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार नऊशे नव्वद रुपये, क जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे तेहतीसशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहे साडेतीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चौतीसशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे सत्तावीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर जास्तीत जास्त दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तांदूळ. कमीत कमी दर आहे चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे साडेआठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे टोमॅटो. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेसातशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे वाटाणा. कमीत कमी दर आहे सतरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सांगली येथील सर्व पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची बाजारभावाशी रिलेटेड आणि शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.